नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीनं झणझणीत असा मटणाचा रस्सा. चला तर मग वेळ न घालवता हा झणझणीत असा मटणाचा रस्सा, मटणाचं कालवण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले मटणाला आपण हळद आणि मीठ लावून घेऊ. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घालू आणि 1 चमचा मीठ घालू आणि यामध्ये हळद आणि मीठ मटणाला छान असं हातानं लावून घ्यायचं आहे. हळद मीठ छान असं मटणाला लावून घेतलं आहे. आता एक 10 मिनिटांसाठी हळद मिठामध्ये मटणाला मुरायला ठेवू. आता 10 मिनिटांनंतर आपलं मटण पण मुरलेलं आहे. एका मोठ्या पातेल्यामध्ये तेल घेऊ. सगळ्यात पहिले आपण मटण शिजवून घेऊ आणि रस्सा तयार करणार आहे. सगळ्यात पहिले एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा छान सोनेरी रंगावरती परतून घेऊ. 2 छोट्या चमचे तेल मी इथं घातलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. आता कांद्याला पण छान असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्ये आता हळद मीठ घातलेलं मटण घालू. याला आता छान असं मोठ्या गॅसवरती 3 ते 4 मिनटं मोठ्या गॅस मोठा ठेवून व्यवस्थित असं परतत राहायचं आहे. अशा प्रकारे तेलामध्ये मटण परतून घेतल्यामुळे खूप छान अशी रशाला चव लागते. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनटं मी कंटिन्यू ह्याला हलवून परतून घेतलेलं आहे. आता मटणालाही थोडं थोडं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता गॅस बारीक करून पातेल्यावर एक ताट ठेवून त्यामध्ये आता पाणी घालणार आहे आणि छान असं बारीक गॅसवरती मटण शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत हे पाणीसुद्धा गरम होतं. आता जवळजवळ 5 ते 6 मिनटं झालेली आहेत. पाणीसुद्धा गरम झालेलं आहे, मटणालासुद्धा पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपण मटणामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता मटणाला पण पाणी सुटलेलं आहे. आता हे वरती गरम झालेलं पाणी मटणामध्ये टाकून घेऊया आणि एकदा चमच्याच्या मदतीनं त्याला मिक्स करून घेऊया. परत त्याच्यावरती ताट झाकण ठेवायचं आहे आणि परत पाणी त्याच्यावरती अजून 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि ते सुद्धा गरम झाल्यावरती यामध्ये घालणार आहे. जेवढा रस्सा पाहिजे तेवढे पाणी गरम करून घालायचे आहे. जवळजवळ मटण शिजायला 35 ते 40 मिनटं लागतात.
मटणाला शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, तर कुकरमध्ये सुद्धा मटण शिजवून घेऊ शकता, पण पातेल्यामध्ये केलेल्या रश्याची चव खूप छान लागते, म्हणून इथं मी पातेल्यामध्ये शिजवून घेतलं आहे. आता मटण शिजत घातलेले 35 ते 40 मिनटं झालेले आहेत. चेक करून घेते, मटण शिजलेलं आहे. 30 ते 35 मिनटामध्ये छान असं व्यवस्थित मटण शिजून तयार होतं. फक्त त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे. मध्ये मध्ये जर थंड पाणी ओतलं तर त्याची कुकिंग प्रोसेस तिथंच थांबते. आता मटण शिजलेलं आहे, आपण मसाला तयार करून घेऊ. मसाल्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अशा प्रकारे अर्धवट चिरून घेतलेले आहेत. त्याला गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर मी खोबऱ्याचे 2 मोठे तुकडे घेतलेले आहेत, त्याला पण आपण गॅसवरती भाजून घेणार आहोत. खोबरं पटकन भाजून तयार होतं. खोबरं भाजलं की आपण त्याला काढून घेऊयात. कांद्याला आलटून पालटून भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनटं खोबरं भाजलेलं आहे. आता खोबऱ्याला बाजूला काढून घेऊयात. अशा प्रकारे कांदे आणि खोबरं भाजून घेतल्यामुळे रश्याला खूपच छान चव लागते आणि गावरान रश्याची चव त्याला लागते. आता कांदे आणि खोबरं आणि इथं मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे सगळं एकत्र करून आपण मिक्सरमध्ये बिना पाणी घालता फिरवून घेणार आहोत. आणि थोडंसं बारीक झाल्यानंतर परत त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला मसाला वाटून तयार झाला. इथं मी 2 मोठे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच महाराष्ट्रीयन चटणी वापरली आहे आणि 1 चमचा गरम मसाला वापरला आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण मटणाचं कालवण फोडणीला घालूया. त्याच्यासाठी पातेल्यामध्ये 1 चमचाभर तेल, त्याच्यावर एक दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घालून 2 मिनटं आपण त्याला व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्याच्यामुळे गरम मसाल्याचा सुगंध त्याच्यामध्ये दरवळतो आणि चवही छान लागते. आता त्याच्यामध्ये मी 2 चमचे भरून चटणी टाकलेली आहे आणि नंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपला सगळा मसाला भाजून बारीक केला होता, त्याच्यामुळे त्याला जास्त तेलामध्ये परतायची गरज नाही. तरी पण आपण 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती त्याला व्यवस्थित असं मिक्स करून परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकून परत मी त्याला 1 ते 2 मिनटं परतून घेणार आहे. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर रश्याला खूप छान अशी चव येते.
आपल्याला ह्याला जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं आहे. इथं आपल्याला तेल टाकायचं नाही आहे. इथं मी अर्धा चमचा अळणी रस्सा टाकलेला आहे. अळणी रस्सा टाकून त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही. तुम्ही बघू शकता आता मसाला पूर्णपणे तेल सोडायला लागलेला आहे. आपला मसाला पूर्ण परतून तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण शिजून घेतलेलं मटण टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. एक चमचा गरम मसाला तो पण मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. व्यवस्थित असा मसाला मिक्स करून घेऊया. आता इथं मी 2 ग्लासभर गरम पाणी करत ठेवलं होतं दुसऱ्या पातेल्यात, ते पण त्याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. रशामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे रश्याची चव छान लागते. आता 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवरती ह्याला व्यवस्थित छान असं उकळून द्यायचं आहे. मटणाचा रस्सा तयार झाला आहे. गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर तुम्ही ह्याला खाऊ शकता. एकदम गावरान पद्धतीची ह्याला चव लागते. आता त्याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघितलं किती झणझणीत असा मटणाचा रस्सा एकदम पटकन आणि सोप्या पद्धतीनं तयार होतो. बघा किती झणझणीत आणि चमचमीत मटण तयार झाले. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा.